बघा, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी आहे, बेसिक आहे भागाकाराचं. आपण बघणार आहोत, कारण गुणाकारापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. बरेच दिवसाचा भागाकाराचा व्हिडिओ बाकी होता, आज घेऊन टाकू. थोडा लांब व्हिडिओ चालणार आहे. <clears throat> बघा, पहिलं एक्झाम्पल घेऊ. 2052, त्याला दोननं भाग देऊ. किती अंकी असो, काही फरक पडत नाही, सोडवण्याची पद्धत हीच. बघा, दोनचा पाढा तयार करू. बे शून्य शून्य, बे एक बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सक 12. बघा, दोन भागाकार घेणारा दोन्ही टेबल पाढे लिहिले आपण. काय करायचं? 2052 divided by 2. मग आता एक अंकी आहे म्हणून पहिले एका अंकाला भाग देऊ. दोनला भाग जाते आहे, दोन आहे पाड्यामध्ये जाते, म्हणजे भाग किती जाते? एकाचा. बे एक बे शून्य. नंतरचा अंक काय घेतला? शून्य. बरोबर आहे. मग आता त्यासाठी दोन गुणिले शून्य केलं म्हणजे भाग कितीचा जाईल आपला? शून्याचा. बे शून्य शून्य. नंतरचा अंक घेतला आपण पाच. पाच आहे का? नाही आहे. मग पाचपेक्षा लहान काय आहे? चार. कारण सहा मोठा होते, आपल्याला लहान पाहिजे चार. म्हणजे भाग किती जाईल? दोनाचा. बे दुनी चार, किती उरले? एक. नंतरचा अंक काय घेतला? दोन. असे झाले 12. 12 आहे का पाड्यामध्ये? आहे. भाग किती जाते? सहाचा. काय रिमाइंडर बाकी काय उरलं? शून्य. याला म्हणते निशेष भाग जाणं, म्हणजे बाकी काय होते? शून्य. तसंच दुसरं बघा, 9835ला पाचनं भाग देऊ आपण. एक अंक आहे म्हणून पहिलाच अंक घ्यायचा एक. आता नऊ आहे का टेबलमध्ये? पाड्यामध्ये नाही. नऊपेक्षा लहान आहे ते पाच, 10 मोठे होतात, भाग जाईल एकाचा. पाच एक पाच. नऊ मधून पाच गेले, किती राहिले? चार. नंतरचा अंक घेतला आठ, असे झाले 48. 48 आहे का? पण 48पेक्षा लहान 45, म्हणजे भाग जाईल नवाचा. पाच नऊ 45. आठमधून पाच गेले तीन. नंतरचा अंक घेतला तीन. 33 आहे का पाड्यामध्ये? नाही. 33पेक्षा लहान 30, म्हणजे भाग जाईल सहाचा. पाच सहा 30, तीन शून्य. नंतर घेतला पाच, 35. 35 आहे का? आहे. भाग जाईल साताचा.
इथं सुद्धा भाग कसा गेला आपला? निशेष, म्हणजे बाकी काय उरलं? बाकी 0 रिमाइंडरमध्ये. बघा, आता घ्यायचं आहे आपल्याला 10,980ला 10नं भाग द्यायचा आहे. दोन अंक आहे म्हणून पहिले दोन अंक म्हणजे 10. 10 आहे टेबलमध्ये, 10 आहे पाड्यामध्ये, बरोबर आहे. भाग जाईल एकाचा, 10 1 10, 0 0, नंतरचा अंक घेतला 9. आता बघा 9 आहे का? नाही आहे, म्हणजे 9 नाही आहे म्हणजे भाग जाईल 9 पेक्षा लहान काय? 0, म्हणजे भाग जाईल शून्याचा, 10 0 0. नंतरचा अंक 8, 98 आहे का? 98 पेक्षा लहान 90, म्हणजे भाग जाईल 9चा, 8 0. नंतर घेतलं 0. बघा 80 आहे का? आहे, म्हणजे भाग जाईल 8चा, 0 0, बाकी 0 उरलं. आता पॉईंटमध्ये अशाच पद्धतीचं काय बघा 52.870, त्याला कितीने भाग द्यायचा? 2. पहिले 5, 5 आहे का? 5 पेक्षा लहान 4, म्हणजे भाग जाईल 2चा, बेदुनी 4, काय उरले 1. नंतर घेतला 2, 12 आहे का? आहे, म्हणजे भाग जाईल 6चा, बेसक 12, 0 0. आता बघा नंतरचा अंक आपल्याला 8 घ्यायचा आहे, पण 8 घ्यायचे आहे इथं काय पॉईंट आहे, मग पॉईंट दिला. आता घेतला 8 आहे का? भाग जाईल 4चा, बेचू 8. नंतरचा अंक घेतला 7, 7 आहे का? नाही, 7 पेक्षा लहान 6, म्हणजे भाग जाईल 3चा, बेत्री 6. नंतरचा अंक घेतला 0, 10 आहे म्हणजे भाग जाईल 5चा, बेपंच 10. इथं पण रिमाइंडरमध्ये बाकी काय आहे? 0. त्याच्यानंतर बघा 5ने भाग द्यायचा, एक अंक आहे 9, 9 आहे का? 9 पेक्षा लहान 5, म्हणजे 5 1 5, किती राहिले 4, खाली घेतले 8, झाले 48. 48 आहे का? 48 पेक्षा लहान 45, म्हणजे भाग जाईल 9चा, बरोबर आहे. इथं राहिले 3 0. आता बघा आता घ्यायचा आपल्याला इथं 2, 2 घ्यायचा आहे, पण इथं पॉईंट द्यायचा, नंतर इथं 2 घ्यायचा, राहिले 32 आहे का? 32 पेक्षा लहान 30, म्हणजे भाग जाईल 6चा, 5 30. नंतर घेतले 5, 25 आहे का? भाग जाईल 5चा, 5 5 25. आता नंतरचं बघा 23.10 भागिले 10, 23 दशक चिन्ह 10ला 10ने भाग द्यायचा. देऊ 10, 10चा पाढा इथं आहे म्हणून काही परत केला नाही आपण. बघ आता 23 आहे, 23 तर नाही, 23पेक्षा लहान 20 म्हणजे भाग जाईल दोनाचा, दोन दोन्ही 20, 3 0. आता एक एक इथं घेऊ आपण समोरचा, परंतु इथं पॉईंट आहे, पॉईंट द्यायचा. आता झाले 31, 31 आहे का पाड्यामध्ये? 31पेक्षा लहान 30 म्हणजे भाग गेला 3चा. 1 0, नंतरचं घेतलं 0, 10 आहे, भाग जाईल एकाचा, 10 1 10. इथं पण रिमाइंडरमध्ये काय आहे? 0. हां, हे इथपर्यंत झालं आपलं. तर नंतरचे एक बघा आता साधा भागेला 6, आता 7ला 6नं भाग पाडा आहे, किती जाते? 7पेक्षा लहान 6 म्हणजे 6 1 6, 1 उरला. आता भाग जाते का? नाही जात. अशा वेळेस काय करायचं? इथं पॉईंट द्यायचा, पॉईंट दिल्यानंतर घ्यायचं 0. पॉईंट दिल्यानंतर 0 घेतला. आता झाले 10, 10 आहे का? नाही आहे, तरी भाग किती जाईल एकाचा? 6 1 6 4. आता समोर संख्या नाही आहे, पण काय घ्यायचं? 0 झाले 40, 40 आहे का? नाही, 40पेक्षा लहान 36 म्हणजे भाग जाईल 6चा, 36. परत इथं काट मारला, इथं राहिले 3, हे झाले 10तून 4 गेले, 10तून 6 गेले, 4 राहिले, इथं 0 परत घेतलं 0 आले 40. भाग कितीचा जाईल? 40 तर नाही आहे, 36चा म्हणजे 36 कसे? 6 6 36, बरोबर आहे. परत इथं 4 0, परत 40, परत 6. आपलं असं लक्षात आलं की आता समोर काय येत आहे? 1.1666. मग याचं उत्तर आपण कसं लिहू? 1.1 आणि एकदा 6 लिहायचं, याच्या डोक्यावर असं टिंब दिलं, याचा अर्थ असा होते की बस समोर 6 6 6 आहे. दुसरं, आता 5ला 6 भाग. आता बघा आहे का 6च्या पाड्यामध्ये 5, 5पेक्षा लहान काय? 0, म्हणजे भाग जाईल कशाचा? 0, 6 0 0, 5 उरले. इथं डायरेक्ट 0 घेता येईल का? इथं काय द्यावं लागेल? दशक चिन्ह घेतलं 0. किती झाले? 50. 50 आहे का? 50पेक्षा लहान 48 म्हणजे भाग जाईल 8चा, 7 8 48, 48. वजाबाकी करा, इथं राहतील 2, इथं 0, परत घेतलं 0. 20 आहे का? 20पेक्षा लहान 18, भाग जाईल 3चा, किती राहिले? 2 0. परत काय घेतलं? 0. म्हणजे 20. परत भाग किती? 20 पेक्षा लहान 18, म्हणजे भाग जाईल 3चा. 2 0. परत तेच ते. मग आपलं लक्षात आलं की समोर काय आहे? 3 3च आहे. मग याचं उत्तर आपण कसं लिहू? 0 दशक चिन्ह 8 3 एकदाच लिहायचं. म्हणजे समोर काय हवं आता? 3 3 3 3 आहे. त्याच्यानंतर बघा 22 भागिले 7. एका अंकाला तर नाही, कारण नाही आहे. शून्याचा दिलाच चालते, नाही दिला तरी चालते. 2 अंक किंवा 22 नाही आहे, 21 आहे, म्हणजे भाग जाईल 3चा. 1 0. आता समोर काही आहे का? नाही आहे. मग काय करू? इथं पॉईंट आणि काय घेत असतो? पॉईंट घेतल्यानंतर 0. 10 आहे का? नाही आहे. 10पेक्षा लहान 7, म्हणजे भाग जाईल एकाचा. 3. परत 0. 30 आहे का? 30पेक्षा लहान 28, म्हणजे भाग जाईल 4चा. 2 0. 20 आहे का? 20पेक्षा लहान 14, म्हणजे भाग जाईल 2चा. 60 आहे का? नाही. 60पेक्षा लहान 56, म्हणजे भाग जाईल 8चा. 40. 40 आहे का? 40पेक्षा लहान 35, म्हणजे भाग जाईल 5चा. 7 5 35. 50. 50 आहे का? 50पेक्षा लहान 49, म्हणजे भाग जाईल 7चा. परत घेतलं 0. 10 आहे का? 10पेक्षा लहान 7, म्हणजे भाग जाईल एकाचा. 3 0. 30पेक्षा लहान 28, म्हणजे भाग जाईल 4चा. अशा पद्धतीनं. आता इथं बघा, याच्यासाठी सांगत आहे मी की एक्झाम्पल कधी कधी अशा पद्धतीचं एक्झाम्पल तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये येऊ शकते. तसंच आपण पॉईंट नंतर 3 दशांश स्थळपर्यंत ॲन्सर काढलं की आपलं उत्तर संपते, परंतु एखाद्या वेळेस अशा पद्धतीचं येऊ शकते. मग आता आपलं लक्षात काय आहे तर बघा, 3.1 4 2 8 5 7, परत काय आलं 1 4, म्हणजे परत काय येणार आहे आता त्याच्यासमोर 2 8 5 7 सोडवलं असता मी तेच ते तेच ते येत आहे. मग याचं उत्तर कसं लिहित असतो आपण? 3 दशक चिन्ह 1 4 2 8 5 6 आणि याच्या डोक्यावर अशी रेष. म्हणजे याचा अर्थ असा की समोर आता 142 857, डबल 142 857, डबल 142 857 अशा पद्धतीचं हे फक्त एक समजण्यासाठी किंवा एखाद्या पद्धतीचं असं एक्झाम्पल येऊ शकते. नाही तर उत्तर जर काढायचं असलं सरळ सरळ तर आपल्याला काय करायचं असते? 3 दशांश स्थळं फक्त, दशक चिन्हानंतर 3 करा.
बघा, आता 1000 भागेला 100 असं जर आलं तर आपल्याला काय करायचं? आता भागाकार करायचं नाही. 1000 भागेला 100 काय करायचं? छेदामध्ये किती शून्य आहेत? 2. याला आपण डिनॉमिनेटर म्हणतो, याला न्युमरेटर म्हणजे अंश, याला अंश, याला छेद. याचे 2 शून्य गेले, मग राहिले की काय राहिलं आपलं? 10 भागेला 1 म्हणजेच किती आलं त्याचं उत्तर? 10. आता इथं 5000 भागेला 2000, 5000 divided by 2000, 1 2 3 1 2 3, 5 upon 2, 5 भागेला 2. आणि हा समोर तुम्ही पॉईंटमध्ये जर उत्तर असेल तर तुम्ही 5ला 2 भाग देऊन पॉईंटमध्ये उत्तर त्याचं काढू शकता. त्यानंतर 40,000 भागेला 50,000, 1 2 3 4, 1 2 3 4, किती? 4 भागेला 5 पर्यंत आहे. इथपर्यंत उत्तर असलं तर इथपर्यंत सोडवा, याच्या समोर असलं तर 4ला 5न भाग द्या. तो आपला जनरल. बघा भाग जात नाही, 0 4 पॉईंट दिले 0, 5 8 40, म्हणजे असं तुम्ही 0.8 असं तुम्ही समोर सोडवू शकता. त्यानंतर 500 भागिले 500, 1 2 1 2 राहिले काय? 5 भागिला 5, 5 1 5, 5 1 5, म्हणजे 1 upon 1 is equal to 1. याचं उत्तर काय आलं? 1. आता बघा 1 भागिला 10 भागाकार करून दाखवतो. 10 न भाग दिला, भाग गेला शून्याचा पहिले, पॉईंट गेलं, खाली घेतलं 0, 10 1 10, किती आलं याचं उत्तर? 0.1. आता ही जी ट्रिक आहे ही कशी आहे बघा, एक घर आहे म्हणून एका घरानंतर दशक चिन्ह, दोन घर आहे म्हणून किती घरानंतर 2, 0 दशक चिन्ह 0 1. इथं छेदामध्ये 3 घर आहे, 1 भागिला 1000 तर 3 घरानंतर, इथं 4 आहे तर 4 घरानंतर. इझी आहे एकदम, हे लक्षात राहते, काही जास्त डोकं लावायची आवश्यकता नाही. बघा 1 0 एक घर आहे म्हणून एका घरानंतर, इथं 2 0 आहे म्हणून 2 घरानंतर, इथं 3 0 आहे म्हणून 3 घरानंतर, इथं 4 0 आहे म्हणून 4 घरानंतर. एवढं जरी लक्षात ठेवलं तर तुमचं इझी होऊन जाईल. आता अजून काही भाग बघू आपण.
बघा आता याच्यामध्ये भागाकार पण होईल आणि चिन्हाचे नियम पण घेऊ. आता चिन्हाचे नियम तुम्ही स्पेशल घेणार आहे, पण आता या भागाकारामध्ये थोडेफार एक्झाम्पल होते आणि नियम पण होते म्हणून हे घेत आहे. बघा पहिला नियम भागाकाराचा, अधिक भागेला अधिक आणि उत्तराला चिन्ह अधिक. हां, दुसरं वजा भागेला वजा, उत्तराला चिन्ह अधिक. तिसरं अधिक भागेला वजा, उत्तराला चिन्ह वजा. चौथं वजा भागेला अधिक, उत्तराला चिन्ह वजा. एवढं लक्षात ठेवा, याच्यावर भाग करायचं. बघा वजा दोन सारख्या चिन्हांचा गुणाकार किंवा भागाकार हा नेहमी धन असतो, म्हणजे पॉझिटिव्ह असतो, अधिक असतो. आणि अधिक वजा वजा अधिक असलं तर ऋण असतो गुणाकार आणि भागाकारामध्ये. मग आता याच्यावर एक्झाम्पल आहे. पहिले एक्झाम्पल घेऊ आपण. वजा 96 भागेला 16, भाग जाते 16चा, 16 एक 16, 16 सक 96, काय वजा 6 भागेला 1 म्हणजेच काय येईल वजा 6. दुसरं आता बघा हे होतं वजा, हे होतं अधिक, वजा अधिक, उत्तर काय आलं वजा. बघा हेच बस बस ओके, अशा पद्धतीचं. सेकंड नंबर बघा 98 भागेला वजा 28. बघा कशानं भाग जाते 14, 14 दुनी 28 आणि 14 साती 98. करून बघू. 7 चौक 28 8, 8 4 2 7 1 7 2 9 गेला, काय आलं 7/2, म्हणजे उत्तराला आला मायनसचं साईन. तर हे साईन आपण मधातही दिलं तर चालते, अंशालाही दिलं तर चालते, मधात दिलं तर फारच चांगलं, पण तुमच्या एक्झाम्पलमध्ये कसं आहे ते बघायचं, मधात सर्वात बेस्ट राहणार. बघा अधिक वजा अधिक वजा काय आलं वजा. त्याच्यानंतर बघा तिसरं वजा 51 भागीला 68. बघा, 17चा जाते, 17 त्रिक 51 आणि 17 चौक 68, वजा 3 भागीला 4 किंवा मधातही दिलं तरी चालते. बघा, वजा भागीला अधिक, उत्तराला चिन्ह वजाचं. त्याच्यानंतर चौथं 38 भागीला वजा 70. काय? 19 दुनी 38, 19 त्रिक 57. म्हणजे अंशाला छेदाला एकाच संख्येनं भाग केला पाहिजे. हां, तर हेच आपण असे लिहू शकतो. हे झालं 4 नंबर. 5 नंबरचं बघा, वजा 85 भागीला 20, 5नं भाग जाते, 5 एक 5, 5 7 35 आणि 5 चौक 20, वजा 17 भागीला 4. बघा, वजा अधिक वजा. त्याच्यानंतर बघा सहावं, वजा 150 भागीला वजा 25, भाग जाते, 25 एक 25 आणि 25 सक 150 आणि वजा वजा काय होते? अधिक. 6 भागीला 1 म्हणजे 6. बघा, वजा वजा काय झालेलं आहे? अधिक. वजा वजा काय झालेलं आहे? अधिक. त्याच्यानंतर बघा सातवं, 100 भागिले 60. मगाची ट्रिक, 0 0 कटले, राहिले 10 भागिले 6. दोन भाग जाते, बेत्रिक 6, बेपंच 10. अधिक आलं बघा, अधिक अधिक अधिक, प्लस प्लस प्लस. त्यानंतर लास्ट 8 नंबरचं, वजा 5 भागीला वजा 315, भाग जाते, 5 एक 5, याला 5नं 5 30 आणि 5 त्रिक 15, वजा वजा अधिक. अशा पद्धतीचं भागाकाराचे थोडे वेगवेगळे प्रकार आपले झाले. चांगले अभ्यासा, म्हणजे जेणेकरून कसं आहे, आपण जेव्हा एक्झाम्पल सोडू तेव्हा तुम्हाला अडचण येणार नाही, त्यासाठी हे घेणं महत्त्वाचं होतं. धन्यवाद.